Hello guys, welcome to Ashwini Kitchen. आपण येथे वांग्याची भाजी बनवणार आहोत. तर ती थंडीच्या दिवसात बाजरीच्या भाकरीवर वांग्याची भाजी खूप छान लागते. स्टार्ट करूया. इथे मी मिक्सर जारमध्ये थोडे भाजलेले खोबरे, 5-6 लसणाच्या कळी आणि थोडेसे अद्रक तसेच कोथिंबीर याच्यामध्ये टाकून छान प्रकारे त्याची पेस्ट करून घेणार आहे. आता ही पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घ्यावी. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कुट्टा 2 चम्मच तसेच थोडीशी 1 चुटकी हळद आणि थोडेसे लाल तिखट आणि ही काळा मसाला मी त्याच्यामध्ये वापरला आहे. तसेच मीठ त्याच्यामध्ये ॲड करावे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यावे. मी याच्यामध्ये धनिया पावडर पण वापरली आहे. छान प्रकारे मिक्स करून घ्यावे. आता मी इथे वांगे कट करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये छान प्रकारे मसाला भरून घेणार आहे. पॅन गरम करून त्याच्यामध्ये ऑइल टाकावे. ऑइलमध्ये जिरे तडतडले की त्याच्यामध्ये वांगे घालून चांगल्या प्रकारे मिक्स करावे. थोडेसे मी याच्यावरती मीठ पण ॲड केलेले आहे, त्यामुळे वांगी छान असे फ्राय होतात व करपत वगैरे नाही आहेत. आता याच्यामध्ये बाकीचा राहिलेला मसाला ॲड करणार आहे. तो छान प्रकारे परतून घेणार आहे आणि 2 मिनटं झाकण ठेवणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी झाकण काढल्यानंतर थोडेसे गरम पाणी ॲड केलेले आहे. आता याला छान उकळी आलेली आहे. अशा प्रकारे मी झाकण ठेवून आणखी थोड्या वेळ शिजू देत आहे. छान प्रकारे वांगे शिजून झाले की पहा कसे दिसत आहे. अशा प्रकारे शिजून झालेले आहे. आता मी हे सर्व करत आहे. हे तुम्ही थंडीच्या दिवसात बाजरीच्या बरोबर भाकरीबरोबर खायला अतिशय टेस्टी आणि सुंदर लागते.